आटपाडी आणि कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करून 10 महिन्यांपासून फरार असलेला सराईत आरोपी शेवटी पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. सनी पवार उर्फ सनी देओल अर्जुन शिंदे, वयवर्ष 26, राहणार करगणी, तालुका आटपाडी, सध्या राहणार वाठार फाटा, फलटण याला 4 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजून 26 मिनिटांनी अटक करण्यात आली. सदर आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत सांगली कारागृहात आहे. आरोपी विरुद्ध BNS 2023 अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. जप्त मुद्देमाल एकूण किंमत 2,25,720. आटपाडी पोलीस ठाणे गुन्हा नंबर 378/2024 अंतर्गत जप्त केलेला मुद्देमाल 1,20,000 किमतीचा राणीहार सोन्याचा दागिना, 50,000 किमतीचा सोन्याची चैन. कडेगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर 151/2025 अंतर्गत जप्त मुद्देमाल 15,000 किमतीची 12 बोर रायफल, डबल बॅरल लाकडी बट क्रमांक 10 77 3 17, 720 किमतीचे 8 जिवंत राऊंड्स, 35,000 किमतीचे महिलांचे कानातील सोन्याचे फुले, 2,000 किमतीचे पायातील चांदीचे पैंजण एक जोडी. सदर आरोपी सुमारे 10 महिन्यांपासून फरार होता. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी करगणी येथे सापळा रचून त्याला ताब्यात घेतला. अटक केल्यानंतर चौकशीत त्याने कडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका घरफोडीची कबुली दिली आहे, ज्यामध्ये त्याने सोन्याचे दागिने, रायफल आणि जिवंत राऊंड्स चोरी केली होती. पोलिसांनी त्वरित कारवाई करत संपूर्ण मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी आटपाडी व कडेगाव पोलीस ठाण्याच्या संयमित तपास कार्यक्षमतेचा उत्तम नमुना मानली जाते.